हॅलो नमस्कार, Gharchya Recipes Marathi तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण भिजलेल्या हरभऱ्याची डाळ कैरी घालून याची मस्तपैकी अशी चटणी बनवणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि मस्त झालेली आहे. तर सगळ्यात आधी मी हरभऱ्याची डाळ ही तीन तासांसाठी भिजत घातली होती. आता आपण याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. नंतर त्यामध्ये मी तीन ते चार ह्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या मी असे तुकडे करून त्याच्यामध्ये टाकत आहे. नंतर तीन चार लसणाच्या पाकळ्या त्या घालायच्या यामध्ये, जिरं आणि पुदिन्याचे दोन तीन पानं घालायचे. पुदिन्याचे पानं घातल्यामुळे मस्त लागते ही, अगदी चवदार होते ही चटणी. आणि नंतर कैरीचे काप घालायचे. कैरीचे काप घातल्यामुळे ही चटणी खूप अप्रतिम लागते आणि पोळीसोबत तर खूपच छान लागते. तर नंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि याची पेस्ट तयार करून घ्यायची आणि जास्त पण पेस्ट नाही करायची, थोडंसं असं जाडसर ठेवलं तरी चालेल. तुम्ही बघू शकता मी जास्त बारीक नाही केलेली आहे. नंतर हे जे आपण बारीक केलेलं आहे एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आता आपण याला वरतून फोडणी देऊया. नंतर क-, छोट्याशा कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे, त्यामध्ये मी मोहरी घातली आहे. मोहरी घातल्यानंतर थोडीशी चिमूटभर हळद घातली, हिंग घातला आणि कढीपत्त्याचे पानं घातले आणि मस्तपैकी ही वरतून याला फोडणी मी देत आहे. जे आपण भांड्यामध्ये काढलं होतं हरभऱ्याची डाळ वाटलेली, ती त्यावरती ही फोडणी छान अशी घालायची. तर आपण तुम्ही बघू शकता किती मस्त दिसत आहे, एकदम अट्रॅक्टिव्ह दिसत आहे. नंतर बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा यामध्ये आणि मस्त त्याला असं मिक्स करून घ्यायचं. पोळीसोबत किंवा भाकरीसोबत किंवा भाजीला कधी काही नसेल तेव्हा आपण अशी चटणी करून खाऊ शकतो, बनवू शकतो. तुम्ही ही चटणी नक्की ट्राय करून बघा, खूप मस्त लागते ही हरभऱ्याची डाळीमध्ये कैरी घालून चटणी. तर अशा प्रकारे झटपट आणि सोप्या पद्धतीने मी ही चटणी केलेली आहे. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मी अशाच छोट्या छोट्या आणि नवीन नवीन आणि साध्या पद्धतीच्या रेसिपी मी तुमच्यासमोर आणत जाईल. Thank you, धन्यवाद.